आपल्याकडं सोनई तालुका
नेवासा.
नेवासा आणि जिल्हा अहमदनगर येथील मुलाचे वडील आलेले आहे.
अहमदनगर.
त्यांना बागायती शेती आहे. मुलाचं शिक्षण BSc झालेलं आहे. ते मुलाबद्दल आणि त्यांच्या फॅमिलीबद्दल सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची ही माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. सांगा काका, काय आहे मुलाचं शिक्षण?
BSc झाली.
BSc झालेलं आहे आणि आता सध्या काय करतो?
शेती.
आणि तुम्ही कशा सर्व्हिसला होते?
पोलीसमध्ये.
पोलीसमध्ये. आता रिटायर आहे का?
हो.
मग तुम्हाला पेन्शन चालू असेल?
हो.
बरं. आणि गावाकडे शेती किती आहे तुमची?
7.5 एकर.
7.5 एकर. मुलं किती?
एक.
एकुलता एक मुलगा. मुली?
एकच.
मुलीचं लग्न झालेलं आहे?
हो.
म्हणजे मुलीचं लग्न झालेलं आहे, जबाबदारी कुठलीच नाही आणि 7.5 एकर जमीन, एकुलता एक मुलगा. शेतात काय बंगला बांधलेला आहे का कसं आहे?
बंगला बांधलेला.
मोठा बंगला बांधलेला आहे. म्हणजे गाडी फोर व्हीलर गाडी आहे?
फोर व्हीलर गाडी, टू व्हीलर दोन.
हां, दोन टू व्हीलर, फोर व्हीलर, बंगला, गाडी, जमीन, जुमला, बागायती काय बागायत काय आता सध्या?
सध्या गायांचा चारा, कपाशी, ऊस.
ऊस पण आहे का? बरं बरं बरं. मुलगी, आजकालच्या मुली शेतात काम करत नाही, तर मग तुम्हाला शेती काम करणारी पाहिजे का घर सांभाळणारी पाहिजे, कसं पाहिजे?
दोन्ही पर्याय.
दोन्ही बी. हां, समजा तिनं घर सांभाळून आपलं थोडंफार देखरेख केली, चालेल ना?
चालेल.
कारण
शेती करणार असली तर आणखी आणखी उत्तम.
<laughs> उत्तमच. पण आता कसं आहे, आजकाल सगळ्या मुलीला वाटतं सुखात पाहिजे, आरामात पाहिजे. शेती तर पाहिजे, पण शेती काम करणारी नको आहे. तर मग तुम्हाला असं चालतं का?
चालेल, दोन्ही पर्याय मिळाले तर चांगलीच आहे.
हां हां. बरं बरं. शिक्षणाची काही अडतड? मुलगा BSc झालेला आहे ना तुमचा?
हो.
बरं बरं. आणि काही व्यवसाय करतो का मग? दुग्ध व्यवसाय समजा?
दुग्ध व्यवसाय.
बरं बरं, चालेल. चालेल. काकांना शेती करणारी असेल तर उत्तम, शेती जर करणारी नसेल तरी चालेल. घर सांभाळलं, एवढा मोठा व्यवसाय सांभाळला, त्याचा दुग्ध व्यवसाय आहे आणि देखरेख केली शेतीकडं तरी चालेल. तर त्यांना त्यासाठी संपर्क आहे 9403414087. सदन बागायतदार, सुंदर, निर्व्यसनी असा मुलगा आहे.